मंचावरती विराजमान, मी आता प्रत्येकाचं नाव नाही घेत बसत, पण आजच्या कार्यक्रमाचे जे आमचे अध्यक्ष आहेत आणि अतिशय ज्येष्ठ श्रेष्ठ आहेत गणपतराव देशमुख, आणि ज्यांनी एक प्रकाराने सतत मला माहिती देत ठेवली की आता चोंडीला काय होत आहे, आता तिथे कशी प्रगती होतीये, असे आमचे अण्णासाहेब डांगे गेली कित्येक वर्ष ते सतत संपर्कात असतात, सतत मला सांगत असतात की चोंडीला काय काय होतंय. आता जे इथे जो काही विकास झालेला आहे आणि मग अहिल्या देवीला आठवण करीत जे आपल्या जीवनाची वाटचाल करत आहेत असे इथले मंत्री, तरुण मंत्री राम शिंदेजी, उपस्थित सभी आमदार आणि सगळे खासदार. मध्येच मध्येच हिंदी शब्द येतील बरं का, कारण आता तुमची महाराष्ट्रातली मुलगी मध्य प्रदेशात गेलेली आहे, तर सासरचे शब्द आलेच पाहिजेत. आणि मुख्य म्हणजे असं आहे, आजच्या या कार्यक्रमाला बरं का आमच्या इंदूरहून एक पूर्ण बस भरून अहिल्योत्सव समितीचे कार्यकर्ते इथे आलेले आहेत, ते बघा सगळे हात वर करतायत. तेव्हा आज जर इथे काही गडबड झाली किंवा तुम्ही पण आपला संयम गमावलात तर त्याचे पडसाद इंदोरपर्यंत जातील बरं का, लक्षात ठेवा सगळेजण. तेव्हा इथे उपस्थित सगळे आमदार, खासदार, अगदी विकास महात्म्यांपासून सगळेजण आणि उपस्थित तुम्ही सर्व माता अहिल्याबाईचे पुत्र, पौत्र, सुना, नाती असंच म्हणू शकतो आपण नाही का, जे वर्षानुवर्ष ज्यांच्या मनामध्ये अहिल्याबाई कुठेतरी आहे, असे तुम्ही सर्वजण इथे उपस्थित बंधू भगिनी. आज खरोखरच हा जो कार्यक्रम आहे इथे चोंडीला तुम्ही जन्मदिवस साजरा करता आणि इथली एक मुलगी, मी जे आता बोलणार आहे ना ते माता भगिनींनी सुद्धा खूप लक्षात ठेवायचे बरं का. पहिली गोष्ट मी सांगू इच्छिते, मी जे काही इथे बोलणार आहे, कुठला पक्ष कुठलं राजकारण हे त्याच्यात काही नाही. खरं म्हणजे राजकारण आहे, कारण राजकारण म्हणजे शेवटी काय असतं तर आपल्या राष्ट्राचं भलं करणं, आपल्या राज्याचं भलं करणं, जेणेकरून संपूर्ण समाजाचं भलं करणं हे राजकारण आहे. बरोबर बोलते ना?
तुम्ही वोट देता, कुणाला मतं देता, कशासाठी निवडून देता, कशासाठी की याने संपूर्ण समाजाचं, संपूर्ण प्रदेशाचं आणि संपूर्ण राष्ट्राचं भलं करावं, चांगलं करावं, चांगली कामं करावी. त्यामुळे मी राजकारण नाही असं नाही म्हणत आहे, पण पक्षोपपक्षाचं राजकारण मात्र नाही. आणि म्हणून मी जे जे बोलणार आहे ते स्त्रियांसाठी पण बोलणार आहे आणि संपूर्ण समुदायासाठी सुद्धा मला बोलायचंय. आज खरं म्हणजे दिवस तसा खूप दुःखाचा. जेव्हा सकाळी सकाळी उठल्या उठल्या बातमी आली की आमचेच एक साथी ज्यांनी वर्षानुवर्ष लोकसभेमध्ये आमच्याबरोबर काम केलं असे माननीय पुंडकर साहेब जे आता तुमच्याकडे मंत्री होते आणि अचानक त्यांच्या मृत्यूची बातमी आली, खरोखरच मन दुःखी झालं. मी इथे आले त्यावेळेला सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न होता की कार्यक्रम करायचा की नाही करायचा, आणि त्यावेळेला मी म्हटलं का नाही करायचा. ज्या अहिल्याबाईचा जन्मोत्सव आपण मनवतोय, हा जन्मोत्सव सुद्धा आपण कशासाठी करतोय? तिची आठवण करतोय, तिच्या गुणांची आठवण करतोय. तिने कसं राजकारण केलं. एक राणी होती तिथे, सुभेदारीण होती, राज्याची प्रमुख होती, पण आज जर तुम्ही माळव्यामध्ये येऊन विचाराल की अहिल्याबाई कोण, तर ते म्हणतील आमची आई मातोश्री. लोकमाता म्हणून तिचं नाव घेतलं जातं. हा तिचा जो मोठा गुण आहे. आणि जर का अहिल्याबाईचं चरित्र खरोखरच वाचलं असाल तर इतके मृत्यू पाहिले तिने आपल्या आयुष्यामध्ये, इतके मृत्यू पाहिले, पतीचा मृत्यू, सासऱ्यांचा, सासूचा, मुलांचा, सुनेचा, भावांचा, पण म्हणून ती शोक करत बसली नाही. कर्तव्य हे मला करायचंच आहे. मृत्यू हा तेवढ्या पुरता शोक करायचा, तो मनात ठेवायचा आणि मग माझं काम मला चालू ठेवायचंय, म्हणून ती लोकमाता होती. मग त्या लोकमातेचं आज आपण आठवण करतोय. आणि म्हणून मी राम शिंद्यांना सांगितलं, म्हणून अण्णांनी पण माझ्या मनात म्हणण्याला दुजोरा दिला की नाही, आपल्यातला एक माणूस गेलाय, दुःख तर आहेच, पण दुःख आहे म्हणून मातेचं गुणवर्णन करायचं नाही असं तर होऊच शकत नाही.
त्याच्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत, कारण हे गुणवर्णन आवश्यक आहे, आज सुद्धा आवश्यक आहे. का आवश्यक आहे मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले मला सांगावं लागतं, इथली ही तुमची मुलगी, एवढंच छोटंसं गाव, छोटं गाव चोंडी, आमचे इंदोरचे लोक बघायला आले. ह्या छोट्या गावामध्ये राहणारी एका माणकोजी शिंदे पाटलाची ही कन्या, होळकर पण म्हटलं तर महाराष्ट्रातलेच आहे ना, होळचे होळकर. पण त्या मल्हाररावांनी, लक्षात ठेवा आया बहिणीनो मुलीनो, काय संस्कार द्यायचे. मल्हाररावांनी या मुलीला हीच माझी सून व्हायलाच हवी सांगून नव्हती गेली अहिल्याबाई मल्हाररावांच्या घरी. हीच मुलगी माझी सून व्हायला हवी हे का ठरवलं? तिच्या चेहऱ्यावरचं सात्विक तेज, ज्या पद्धतीने ती देवाची पूजा करत होती, ज्या पद्धतीने तिचं वागणं बोलणं त्यांनी पाहिलं आणि ते पाहून त्यांनी ठरवलं. तेव्हा ही पैसेवाल्याची मुलगी आहे का हेही नव्हतं पाहिलं, कुठल्या मोठ्या सरदाराची मुलगी आहे का हे नव्हतं पाहिलं. कुठेतरी तिचे गुण तिच्या चेहऱ्यावर दिसत होते आणि म्हणून तिला आपली सून बनवली. एक गोष्ट आणखीन सगळ्यांनी लक्षात ठेवा, सून म्हणून तिला आपल्याकडे घेऊन गेले, इथून इंदोरला नेलं, कारण मल्हारराव होळकर हे इंदोर माळवा प्रांताचे सुभेदार. पण तिथे गेल्यानंतर सुनेला लेक म्हणून तर सांभाळलंच, पण नुसतं लेक म्हणून नाही, लक्षात ठेवा सगळ्या सासू सासऱ्यांनी, सासवांनी लक्षात ठेवा, नुसती लेक म्हणून नाही सांभाळलं, लेक म्हणून तर सांभाळलंच, तिचे शिक्षण केलं, पण लेकी बरोबरच माझ्या लेकाला जे जे शिक्षण मिळेल ते सगळ्या प्रकारचं शिक्षण, घोडदौडीपासून राजकारणाचं सगळं शिक्षण माझ्या सुनेला पण मिळालं पाहिजे, हे सासऱ्याने लक्षात ठेवा. ही कुठेही मागे राहता कामा नये, हिच्यात गुण आहेत. म्हणून मी असं सांगते की अहिल्याबाईचं चरित्र आज सुद्धा का गायचं, गावागावात तुम्ही लक्षात ठेवायचं की जी सून घरात येते त्या सुनेचे गुण ओळखून तिला लेक म्हणून तर वावरायचंच, तिला मुलगी तर मानायचीच, पण माझ्या मुलाला जो सन्मान मी दिला असता किंवा देते तोच सन्मान माझ्या सुनेला पण मला द्यायचा आहे. ही पहिली गोष्ट. जर तुम्ही इथे येत असाल जन्मदिवशी तर इथून घेऊन जाण्याची ही गोष्ट आहे असं मी तुम्हाला सांगते.
दुसरी गोष्ट एक लक्षात ठेवा, हे सगळं जेव्हा तिने पाहिलं सासू सासऱ्यांचं वागणं आपल्याशी, आणि ती मोठी झाली, कारभार तिच्या हातात आला, तेव्हा आजपासून दोनशे अडीचशे वर्षापूर्वी त्या बाईने काय केलं असेल? राज्य कारभार हातात आल्यानंतर सगळ्यात पहिले स्त्रियांना समान अधिकार दिलाय. समान अधिकार. पतीच्या मृत्यूनंतर पतीच्या संपत्तीमध्ये, त्यावेळेला असं होतं माळव्यामध्ये, इकडेही होतं की पतीच्या मृत्यूनंतर पत्नीला संपत्तीत अधिकार नाही. शिंदे साहेब, तिची सगळी संपत्ती सरकार जमा व्हायची जर काही असेल तर, तिला दत्तक घ्यायचा असेल तरी पण अधिकार नाही. आणि अहिल्याबाईकडे जेव्हा अशा प्रकारची एक बाई दाद मागायला आली, अहिल्याबाईच्या ते लक्षात आलं आणि त्याने सांगितलं असं चालणार नाही, पुरुषाला जर सगळे अधिकार आहेत, ती आपल्या पतीबरोबर राहत होती, आपली सगळी कर्तव्य करत होती, आणि मग पती निधनानंतर पत्नीला संपत्तीचा पूर्ण अधिकार मिळालाच पाहिजे, तिला दत्तक घ्यायचं असेल तर दत्तक घेण्याचा पण तिचा अधिकार आहे. अशा प्रकारे स्त्रीला समान अधिकार त्या काळामध्ये अहिल्याबाईंनी दिलेत. हे लक्षात ठेवा तुम्ही, स्त्रियांनी विशेष करून लक्षात ठेवा आणि सगळ्यांनीच लक्षात ठेवा. इथे जेव्हा येता दरवर्षी ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. आणि स्त्रीला संपूर्ण अधिकार केवळ याच्यात नाही पण शिक्षणाचे पण अधिकार. दुसरा एक गोष्ट जी तिने आपल्या चरित्रातून दाखवली, आपण नेहमी म्हणतो आमच्याकडे सती प्रथा होती, आमच्याकडे सती प्रथा होती. प्रथा वगैरे काही नाही, प्रथा मोडू शकतात, वाईट गोष्टी असतात तर त्यांना आळा घातला जाऊ शकतो. आणि हे अहिल्याबाईंनी असो, जिजाबाईंनी असो, आपल्या स्वतःच्या वर्तणुकीवरून दाखवलंय. जिजामातेच्या वेळेला सुद्धा शहाजी राजांची जेव्हा मृत्यू झाला, जिजामाता सती जायला निघाली, तेव्हा जिजामातेचा पुत्र तिच्या समोर आला शिवाजी, आणि तो म्हणतोय तू गेलीस तर स्वराज्याचं काय होणार? स्वराज्य स्थापन करायचंय, या राष्ट्रासाठी, या देशासाठी तुझी आवश्यकता आहे. आणि जिजामाता सती होण्यापासून वापस आली. अहिल्याबाईच्या वेळेला तेच झालंय, पण चित्र किती वेगळं आहे पहा. ज्या वेळेला खंडोजीचा मृत्यू झाला आणि अहिल्याबाई सती जायला निघाली, तेव्हा सासऱ्यांनी तिच्या पायावर पगडी ठेवली हो स्वतःची. अगं कुठे चाललीस? माझा मुलगा गेला तर तू माझा मुलगा आहेस, तू माझा मुलगा आहेस, माझ्या मुलाचा मान आता तुला आहे, सती नाही जायचं.
हा सासऱ्याच्या मनाचा मोठेपणा. आणि सासरा सुनेला सांगतोय की तुझ्यात पण तीच ताकद आहे, तुला मी सगळं शिकवलंय आणि तू हे सगळं राज्य सांभाळू शकतेस. आता माझा मुलगा म्हणून तुला माझा पण आधार बनायचंय आणि प्रजाजनांचा पण आधार बनायचंय. आपलं जीवन हे केवळ आपल्या स्वतःसाठी नसतं, समाजासाठी आपलं जीवन असतं. हा एक मोठा संदेश ह्या होळकरांनी पण आणि अहिल्याबाईंनी आपल्या जीवनातून दिलाय, लक्षात ठेवा. त्यामुळे आमच्या घरातल्या विधवेला काय स्थान द्यायला पाहिजे हे सुद्धा एक प्रकाराने अहिल्याबाईचं चरित्र आणि मल्हारराव होळकरांचं चरित्र आपल्याला शिकवून जाते. नुसतेच वाढदिवस साजरे करायचे नाहीत, नुसतंच पुण्यतिथी साजरी करायची नाही. ह्या ही माणसं आहेत ना, ही अशी दीपस्तंभासारखी माणसं आहेत, दीपस्तंभ आहेत ते. वर्षानुवर्ष, हजारो वर्ष ते आपल्या गुणांनी, आपल्या वागण्यानी आम्हाला मार्गदर्शन करतात की कसं वागलं पाहिजे समाजात. आणि नेतृत्वाला पण मार्गदर्शन आहे बरं का. तुम्हाला जर नेतृत्व करायचं असेल समाजाचं तर कसं राहिलं पाहिजे, तुम्ही स्वच्छ कसं राहायचं. ज्या वेळेला सारा वसुली यायची हो, अहिल्याबाई त्याच्यावर तुळशीपत्र ठेवायची. इदं न मम, आता हे माझी संपत्ती नाही, ही राज्यासाठी, राज्याच्या कल्याणासाठीच खर्च होईल, माझा याच्याशी संबंध नाही. आणि जे जे म्हणून मी इथे काही काम करीन त्या सगळ्याचा पाढा मला ईश्वरासमोर द्यावा लागेल. या निष्ठेने तिने काम केलेलं आहे समाजामध्ये, म्हणून ती दीपस्तंभ आहे. आपण म्हणून इथे येतो की मला जर समाजकारण करायचं असेल, मला जर राजकारण करायचं असेल तर मला हे लक्षात ठेवलं पाहिजे की माझंही चरित्र असंच असलं पाहिजे. हे माझी नाही, ही संपत्ती माझी नाही, हे जे काही आहे ते समाजासाठी आहे. हे अहिल्याबाईंनी आम्हाला शिकवलंय, हे आपल्याला लक्षात ठेवायचंय. तिला लोक माता म्हणतात, का म्हणतात हो माहिती आहे तुम्हाला? आईचं काम काय असतं? आपल्या मुलांना वळण लावायचं का हो, बरोबर आहे ना? चांगलं वाईट शिकवायचं. अहिल्याबाईंनी तेच काम केलंय. चांगलं वळण. अनंत फंदी येतोय, अनंत फंदी लावणे ही अशी तुमची गर्दी आहे ना, ह्याच्या दुप्पट गर्दी असं म्हणतात त्यावेळेला की अनंत फंदी लावणी म्हणायला लागला की अशी दुप्पट गर्दी मेळ्यामध्ये जमत असे. आणि शृंगारिक गाणं, लोक फेटे उडवून उडवून, अशी इकडची पद्धत आहे ना फेटे उडवायची, काय मला ती माहिती, पण फेटे उडवून उडवून लोक त्याची गाणी ऐकायचे, शृंगारिक त्याची गाणी सगळी ऐकायचे, लावणी ऐकायचे, खूप प्रसिद्ध.
आणि असा हा अनंत फंदी अहिल्या मातेच्या पण दरबारात आला होता. अहिल्याबाईंनी त्याची सगळं ऐकलं होतं. ती पण एकदा जात असताना रस्त्यात अशीच गर्दी होती आणि तिने विचारलं, ही गर्दी कशासाठी आहे? तर म्हणे, हा अनंत फंदी गायक हा लावण्या ऐकवतो म्हणून ही गर्दी. असं सगळं पाहिल्यावर तोच अनंत फंदी जेव्हा दरबारात आला की माते मला तुला काही ऐकवायचंय. अहिल्याबाईला माहिती होतं, तरी त्याचं गाणं ठीक आहे म्हणे, सांग तू, ऐक, ऐकते मी, बोल. आणि अनंत फंदीनी आपली लावणी सुरू केली आहे. एक दोन कडवी तो म्हणाला असेल, अहिल्याबाईंनी शांतपणे, व्यक्तिमत्व असं होतं, शांतपणे त्याला हात दाखवला, थांब बाबा. आणि मग ती अनंत फंदीला सांगते, बाळा मला माहिती आहे हजारो लोक शांतपणाने तुझ्या लावण्या ऐकत असतात, शृंगार रसात बुडून जातात, तुझ्यामध्ये गुण आहेत, तुझ्यात बुद्धी आहे, तुझा गळा उत्तम आहे, अरे पण त्याचा चांगला उपयोग कर रे बाळा. हाच तुझा गळा, हीच तुझी बुद्धी जर का तू ईश्वर चरणी लावलीस तर हजारो लोकांना तू ईश्वराचं दर्शन घडवू शकतोस. कशासाठी लावण्या म्हणायच्या? काहीतरी असं कर की जेणेकरून लोक सुद्धा ईश्वर चरणी जातील, चांगल्या मार्गाला जातील. आणि अहिल्याबाईच्या बोलण्याचा जो परिणाम आहे तो परिणाम असा झालाय की अनंत फंदींनी त्याच सभेमध्ये डफ फोडून टाकला आणि सांगितलं, आजपासून लावण्या लिहिणं बंद, आजपासून मी भक्तिगीतच लिहिणार. हा मोठा प्रभाव आहे. हा प्रभाव आहे. मनुष्य जसा बोलतो तसा जर वागतो तर त्याचं चरित्र, त्याचं पर्सनॅलिटी ही तशीच बनते. इथे येऊन तुम्हाला दरवर्षी या गोष्टी लक्षात ठेवायच्या, हे लक्षात ठेवायचं. अहिल्याबाईवरती कोणी ग्रंथ लिहून गेलं तुमच्या स्तुतीचा, आज आम्ही काय करू, त्या ग्रंथाचं मोठं प्रकाशन करू. मी जर मोठा नेता असेल तर माझ्यावर जर कोणी ग्रंथ लिहिला तर त्याचं मोठं प्रकाशन, खूप मोठा सोहळा होऊ शकतो. काय रामभाऊ, बरोबर आहे ना? होऊ शकतो. अहिल्याबाईवरती जेव्हा एका ब्राह्मणाने ग्रंथ लिहिला स्तुतीचा, दरबारात घेऊन गेला, त्याला वाटलं काहीतरी मोठं बक्षीस मिळेल. माते मी ग्रंथ लिहिलाय. बरे, असं कोणावर लिहिलाय? शंकरावरती लिहिलाय, विष्णूवर लिहिलाय, कोणावर ग्रंथ लिहिलाय? नाही नाही माते, तुमच्यावरती ग्रंथ लिहिलाय, तुमचं सगळं चरित्र, तुमची स्तुती या ग्रंथात आहे. अहिल्याबाई ताडकन आपल्या आसनावरनं उठले आणि त्याला म्हणते, आधी असं कर, हा ग्रंथ घे आणि नर्मदेमध्ये बुडवून मग माझ्या समोर ये. अरे माणसाची कसली स्तुती करतोस? स्तुती करायची तर देवाची कर, माझी स्तुती करून मला बिघडवू नकोस.
हा आदर्श आहे बरं. तुम्हाला सगळ्यांना सांगते, इथे का येता दरवर्षी, फार मोठी गोष्ट आहे ही सगळी. चरित्र वाचा, चरित्र समजा, नुसतंच अहिल्याबाई आमची असं म्हणून चालणार नाही. मला आज तुम्हाला एवढंच सांगायचंय, खूप काही नाही बोलत, बोलायला लागले ना तर तासन तास लागतील, पण आज तुम्हाला हेच सांगते की तिच्यामध्ये राजकारण पण होतं. इंग्रजांना कसं मुठीत ठेवायचं हे अहिल्याबाईंनी पेशव्यांना सुद्धा शिकवलं होतं. अहिल्याबाईंनी आपल्या राज्यात राजकारण कसं करावं, अतिशय उत्तम राजकारण, अतिशय उत्तम लोककारण, आणि संपूर्ण हिंदुस्थानामध्ये संपूर्ण हिंदुस्थानामध्ये उत्तम उत्तम मंदिरं बांधली, उत्तम उत्तम घाट बांधले, धर्मशाळा बांधल्या. त्या काळात मला सांगा दोनशे अडीचशे वर्षापूर्वी कसं केलं असेल, कल्पना करा सगळ्या गोष्टीची. आज आपण काय करू शकतो, मी आता ते तुम्हाला म्हणते. मला अहिल्याबाईचं तर तुम्हाला माहिती आहे, सगळं चरित्र सगळं माहिती आहे, पण मग त्याच्यावरनं आपल्याला पण काहीतरी शिकलं पाहिजे. आपल्याला पण कसं शिकू शकतो? अहिल्याबाईंनी घाट बांधले, अहिल्याबाईंनी मंदिरं बांधली, अहिल्याबाईंनी अत्यंत चांगली चांगली कामं केली. आणि सासू सुनेचे संबंध कसे, सासऱ्यांनी सुनेला वागवावं कसं, हे तर मी तुम्हाला सांगितलं. समाजामध्ये कसं वागलं पाहिजे, समाजावर उत्तम संस्कार कसे केले पाहिजे, राजकारण्यांनी कसं वागलं पाहिजे, मी तुम्हाला सांगते. या सगळ्या गोष्टीसाठी इथे तर अहिल्याबाईच्या जन्मस्थानी तुम्ही येता, पण संपूर्ण देशासमोर पण एक राहायला पाहिजे आदर्श. आणि म्हणून मी प्रयत्न करून लोकसभेमध्ये, लोकसभेच्या पूर्ण क्षेत्रामध्ये अहिल्याबाईची आम्ही मोठी प्रतिमा स्थापन केली केली आम्ही. इंदोरच्या अहिल्योत्सव समितीला धन्यवाद आहेत, माझ्या पाठीशी उभे राहतात सगळे. पण अशी प्रतिमा स्थापन केली. आणि तुम्हाला सांगते, एकदा माननीय प्रधानमंत्रींनी ती प्रतिमा पाहिली, त्यांच्याही मनात आदर आहे. ती प्रतिमा थोडीशी अशी, विकास महात्म्यांना माहिती आहे, थोडी आतमध्ये आहे, खूप सामने म्हणजे ज्याला आपण म्हणतात दरवाजाच्या समोर प्रमुख भागी नाहीये, थोडी आतमध्ये जिथे जागा मिळाली तिथे आम्ही स्थापन केली. तर मला एकदा मोदीजी म्हणाले, ताई तुम्ही काम तर खूप छान केलं, पण ही प्रतिमा अशी आहे, ही स्त्री अशी आहे, ही सतत राजकारणी लोकांच्या समोर राहिली पाहिजे, हिला कुठेतरी असं समोर मुख्य द्वाराशी आणून बसवलं पाहिजे, ही प्रधानमंत्र्यांची इच्छा. लक्षात? ते मला म्हणाले कधीतरी आपण हे करू, मुख्य द्वाराशी अहिल्याबाई असली पाहिजे की राजकारण कसं करायचं हे ती शिकवू शकते. म्हणून आज मला तुम्हाला सांगायचंय, प्रल्हादरावांचा तर पराक्रम असा होता, तुम्हाला सांगू, की आज आपण म्हणतो आपसातली भांडणं, पण तिकडे महाराष्ट्रातून तिकडे जाऊन त्याच्याही पुढे राजस्थानच्या दोन राजांमध्ये किंवा दोन सरदारांमध्ये भांडणं झाली तर मिटवायला कुणाकडे येत होते? मल्हारराव होळकरांकडे येत होते. नुसताच हातातल्या तलवारीचा पराक्रम नाही, मल्हार बाबाची ही प्रतिमा होती आणि ती अहिल्याबाईंनी कायम ठेवली होती. हेही आपल्याला करायचे, हेही आपल्याला पाहायचे. आणि अशा अहिल्याबाईसाठी जेव्हा आपण एकत्र येतो, या ठिकाणी जमतो, विचार करतो, त्यावेळेला काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. माफ करा, आम्ही इंदोरला ते केलंय. आजकाल आपण काय करतो, मला तरी त्या गोष्टीचं फार वाईट वाटतं. ही जी माणसं ज्यांना मी दीपस्तंभ म्हणते, ही वर्षानुवर्ष पुढे भविष्यात सुद्धा परिणाम करणारी त्यांची चरित्र आहे. आणि आपण काय करतो, आपण त्यांना जातीत बांधायचा प्रयत्न करतो. नाही रे बाबांनो, ही फार फार मोठी, आणि हे इतकं होत आहे तुम्हाला सांगू, आमच्याकडे पण गंमत मला वाटते काही वेळेला, श्रीकृष्ण जन्मोत्सव बरं का, आणि करणार कोण, तो मोठे मोठे बोर्ड लावतात, यादव समाज, अखिल यादव समाज. मी त्यांना म्हणते, अरे तुम्हाला कुणी दिला रे कृष्ण? अरे कृष्णाने तर संपूर्ण जगासाठी भगवद्गीता सांगितली. असं.